नमस्कार, Shweta Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर हा पदार्थ बनवला आहे फक्त गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे आणि मस्त चविष्ट असा हा पदार्थ आहे. तर एकदा नक्की करून बघा. तर आपण आता ह्या रेसिपीला चालू करूया. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता मी इथे साहित्य घेत आहे. इथे साहित्य घेतलेलं आहे गव्हाचं पीठ एक वाटी, एक वाटी साजूक तूप, सुकं खोबरं, गूळ आणि हे पीठ आहे थोडासा तीन चमचे खसखस, वेलची आणि जायफळ. तर आता आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी आता कढई ठेवलेली आहे इथे. तर कढईमध्ये आधी आपण पीठ टाकून घेऊया आणि हे पीठ असं थोडंसं परतून घेऊया. त्याच्यानंतर थोडं थोडं तूप टाकून आपण हे पीठ भाजून घेऊया, म्हणजे असं <clears throat> खमंग असं भाजून घेऊया. तर हे थोडं थोडं तूप मी वापरणार आहे. इथे एक वाटी तूप घेतलेलं आहे. तर आपण हे असं खमंग असं खूप वेळ लागतो भाजायला, जरा खूप चविष्ट लागते ही रेसिपी, पण भाजायला खूप टाईम जातो. तर आता आपण थोडं थोडं तूप घालून इथे आता मस्त वास सुटलेला आहे. तर पाहू शकता इथे अजून दोन चमचे एवढं तूप टाकून घेतलेलं आहे. मला हे तूप पूर्ण लागलेलं नाही. आता इथे मी खसखस त्याच्यात टाकून थोडासा तिथेच भाजून घेणार आहे. मग पिठाबरोबर तो तो भाजलाही जाईल. तर आपण हे सर्व आता मिक्स करून घेऊया, असंच भाजून घेऊया मंद आचेवर. गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर करपू शकते तुमची रेसिपी किंवा पीठ. मस्त अख्खा घरभर असा वास सुटलेला आहे. तर आता एकदा अजून तूप टाकून घेऊ आपण आणि तसंच खमंग असं भाजून घेऊ. कलर आपल्याला बदलायचा नाही आहे. याच प्रोसेसमध्ये तुम्ही भाजून घ्या हे पीठ, म्हणजे त्याचं कच्चेपणा जाईल, कलर बदलला नाही पाहिजेत, असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे मी सुकं खोबरं किसून टाकत आहे, किसलेलं आहे मी हे, आणि ते पण त्या पिठाबरोबर आपण परतून घेऊया, मस्त भाजून घेऊया. गव्हाच्या पिठाच्या मस्त मस्त रेसिपी होतात मंडळी. तुम्ही कशा करतात, काय करतात ते पण सांगा आम्हाला. आता हे ड्रायफ्रूट थोडंसं मी खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं आणि ते टाकून घेत आहे मी, कारण हे आपल्याला गुळपापडी बनवायची आहे म्हणून ड्रायफ्रूट जास्त टाकायचं नाही आहे, कारण जेव्हा तुम्ही त्याचे पीसेस पा कापतील तेव्हा ते ड्रायफ्रूटमध्ये आलं तर कापले जाणार नाही.
आणि कापता नाही येणार म्हणून. तर आता इथे मी एक वाटी गूळ टाकलेला आहे. एक वाटी म्हणजे दोनशे ग्रॅम एवढं गूळ आहे हे मापाने घेतलं तर. तर हे पीठ मी आता पिठामध्ये गूळ पण असं मस्त असं बारीक मंद आचेवर हे फिरवून घेणार आहे. आता इथे मी जायफळ आणि थोडीशी लस सॉरी वेलची बारीक केलेली आहे. माझ्याकडे मांजर आहे, ती माझ्या पायाला चावते, तुमच्याबरोबर बोलत आहे तर. तर इथे मी दोन तीन चमचे गूळ पण घेतलेला आहे, सॉरी दूध घेतलेलं आहे. अंगठा पकडला आहे माझा बोक्याने. तर इथे हे मस्त परतून घ्यायचं आहे आणि याच प्रोसेसमध्ये हे जसं मी सांगितलं आहे तसं जर तुम्ही बनवलं तर तुमची हा पदार्थ तुमचा परफेक्ट होईल. तर इथे मी आता ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर थोडंसं ड्रायफ्रूट टाकत टाकून घेतलं बारीक केलेलं. आता हे मिश्रण सर्व आपण ह्याच्यावर टाकून घेऊया आणि गरम गरमच आपल्याला हे पसरवायचं आहे, म्हणजे थापायचं आहे. ही गूळ पापडी तुम्ही पाक बनवून पण करू शकतात, पण मला अशी नरम पाहिजे होती, कडक नको पाहिजे नाही पाहिजे होती, म्हणून मी या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही ह्याचा पाक बनवूनसुद्धा सोप्या पद्धतीने करू शकता, पण मला पाक बनवायचा नव्हता. तर इथे हे थापून घेतलेलं आहे, गरम गरमच थापून घ्यायचं आहे आणि थोडीशी थंड झाली ना की मग कापून घ्यायचे आहे, नाहीतर ते गरम गरम कापल्याने तुटू शकतात ह्या. तर पाहू शकता वरतून मी थोडंसं ड्रायफ्रूट म्हणजे थोडेसे बदाम टाकलेले आहेत, पिस्ता थोडेसे टाकलेले आहेत, असं मी हे बारीक करून मिश्रण टाकलेलं आहे. तर मस्त अशी आपली गुळपापडी तयार आहे. तर पहा, माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक कमेंट आणि बेल आयकन दाबा, म्हणजे नवीन नवीन माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोचतील याच्यासाठी. तर कलर पण किती मस्त आलेला आहे, किती कोणी पाहुणे कुठे पाहुणं जायचं असेल आपल्याला तर हे बनवू शकतात. बाहेरची विकत घेण्यापेक्षा आपण घरातली एकदम मस्त अशी बनवून नेली ना तर खूप चांगलं असते. बाहेरचं सर्व भेसळ असते, चवीला पण बेचव लागते, त्याच्यामुळे हे आपण घरगुती आणि मी माझ्या सर्व रेसिपी तुम्ही बघू शकता घरातल्या साहित्यामध्येच प्रत्येक माणसाला जमलं पाहिजे याच्यासाठी घरातल्या साहित्यामध्येच मी बनवते, बाहेरच्या वस्तू काहीच वापरत नाही आहे मी.
तर हे सर्व मी कापून घेतलेलं आहे आणि मस्त अशा वड्या झालेल्या आहेत माझ्या गुळपापडीच्या. पाहू शकता तुम्ही. ड्रायफ्रूटमध्ये आलं, मी सांगितलं ना, ड्रायफ्रूट थोडंसं मध्ये आलं ना तर थोडीशी फुटू शकते. बाकी जसं मी सांगितलं त्याप्रमाणे केलं तर काहीच होणार नाही आहे. छान अशी वडी आपली तयार आहे मंडळी. पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, एक कमेंट करा तुम्हाला आवडलं की नाही ते. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघतात ते पण सांगू सांगा मला. मला मी प्रत्येक कमेंटचं रिप्लाय देते. व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही, शेअर नाही करत आहेत, म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगितले. पाहू शकता किती मस्त अशी आपली रेसिपी तयार आहे. छान. धन्यवाद.